आपण बघत आहात उमरखेड माझा लाईव्ह न्यूज. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर. नमस्कार, मी रुपाली पाटील. आपण बघत आहात उमरखेड माझा न्यूज. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख यांनी आज उमरखेड तालुक्याचा दौरा केला आणि अतिवृष्टी शेती पिकांची केली पाहणी आणि देवसरीसह आणि गावांना दिल्या भेटी.
आम्ही अनेक गावामध्ये जाऊन आलो. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी इथे चालू आहे. गेल्या मला महिन्या दीड महिन्यापासून सतत तिकडे तिकडे पाऊस चालू आहे. एखादा दिवस कमी जास्त झाला तर मधात गॅप राहते आणि परत पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे काकाजींनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. इकडे हळदीचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, ऊसाचं नुकसान झालं आणि अनेक गावामध्ये पाणी त्याच्यामध्ये घुसलेलं आहे. त्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आलेला आहे. पण आता सातत्यानं आता मराठवाडा तर बाजूलाच आहे, लागूनच आहे. तिथं तिथे तुम्ही टी व्हीवर पाहता केवढं नुकसान झालं, तिथे नुकसान झालं. हा बाजूचा भाग असल्यामुळे ते तशाच पद्धतीचं नुकसान आपल्या या विदर्भामध्ये या शेवटच्या टोकावर असलेल्या आपल्या गावामध्ये झालेलं आहे. हजार रुपये प्रति हेक्टर मदत दिली पाहिजे, याच्यासाठी मी आग्रही राहू. नंबर एक. नंबर दोन, या शे सरकारनं आता काय केलं, पहिले तीन हेक्टरपर्यंत मदत मिळत होती. किती? असं काही नुकसान झालं तर तीन हेक्टरपर्यंत मिळत होती. आता ते केले त्यांनी दोन दोन हेक्टर. आणि पहिले एका हेक्टरला बागायतीसाठी मिळत होते सदोतीस हजार रुपये प्रति हेक्टर. आता त्यांना ते अर्धे केले, ते ते केले आता सतरा हजार प्रति हेक्टर. म्हणजे सतरा हजार रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरसाठी. त्याचप्रमाणे तुमचं जिराईतसाठी मिळत होते सत त्यांनी त्याचे केले साडेआठ हजार, म्हणजे अर्ध्यावर आणलं, मदत आणली अर्ध्यावर. म्हणून हे सध्याची जी सध्या दोन तीन वर्षापूर्वी शासनानं याच्यामध्ये जो बदल केला, तीन ते दोन केले आणि मोबदला कमी दिला, त्यामध्ये सुद्धा त्यांनी बदल केला पाहिजे. नंबर एक. नंबर दोन, पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मोबदला शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. त्याचबरोबर काकाजी बोलले ते बरोबर बोलले. काय नाव तुमचं काकाजी? पीक विम्याचं काहीतरी बोलताना बोलले ना तुम्ही? हा, पीक विम्यामध्ये सुद्धा त्यांनी बदल केला. पहिले पीक विमा तीन टप्प्यामध्ये मिळत होता, आता पीक विमा मिळते फक्त सोंगाच्या वेळेस. सोंगणं समजते ना? हा, इकडे काढणी म्हणते का?
आपण सोंगणं म्हणतो.
हा, आमच्याकडे सोंगणं म्हणते. शेव पीक विमा आता फक्त एका टप्प्यावर मिळते, पहिले तीन टप्प्यावर मिळत होता. आता नुकसान झालं असं तर याचा पीक विमा मिळत होता. आता फक्त बदल केला पीक विम्याच्या याच्यामध्ये, त्याच्यामुळे फक्त आता जेव्हा आपण पीक कापू, काय म्हणतो म्हटलं, काढणी, त्या काढणीच्या वेळेस फक्त एकच टप्पा त्यांनी ठेवला, त्याच्यामुळे शेतकऱ्याला पीक विम्याचा सुद्धा त्याच्यामध्ये फायदा होणार नाही.
आणि त्याच्यात बदल केला साहेब, रँडम पद्धत आणली.
हां,
तुमचा रँडम पद्धतीनं प्लॉट जर चांगल्या एखाद्या प्लॉटमध्ये गेला आणि त्याचे जर ॲव्हरेज धरलं तर काहीच भेटत नाही.
बरोबर आहे. ॲव्हरेज काढते चांगलं आहे का? प्लॉट प्लॉट सिलेक्ट करून ॲव्हरेज काढते.
मागच्या सारखा
हां, त्याचबरोबर या सरकारनं जे शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं, विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या त्यावेळेस आता जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस हे प्रत्येक आपल्या विधानसभेच्या उमेदवाराचा प्रचार करताना त्या भाषणामध्ये सांगत होते, कोरा करू, कोरा करू, कोरा करू, तीन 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 दिन सांगे सात बारा कोरा करू. आता अशी भयंकर परिस्थिती शेतकऱ्यांना आलेली आहे. आता ही कोरा करायची मधला काळ तर पहिले सांगत होते आम्ही वेळ आल्यावर कोरा करू, आता याच्यापेक्षा कोणती वाईट वेळ पाहणार आहे? त्याच्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यांना आलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे सातबारा कोरा केला पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची मागणी आहे. त्याच्यासाठी आम्ही मधल्या काळामध्ये नाशिकला मोठा मोर्चा काढला, एक लाख लोक नाशिकला होते. आता मी नागपूरला मोर्चा काढणार आहे मोठा. ह्याच मागण्या सगळ्या ह्या ज्या तुम्हाला सांगितलं ह्याच मागण्यासाठी आम्ही मोठा मोर्चा नागपूरला सुद्धा काढणार आहे. त्याच्यामुळे या मागण्या आम्ही विरोधी पक्ष असल्यामुळे या मागण्या आम्ही राज्य शासनाकडे लावून धरू, त्याच्यासाठी रस्त्यावर सुद्धा उतरू, जेणेकरून या शासनाने तुम्हाला अशा कठीण परिस्थितीमध्ये मदत राज्य शासनाने केली पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न राहील. एवढंच आजच्या प्रयत्न सांगतो. इतक्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमलात. हां, मी आता अनेक गावामध्ये जाऊन आलो, प्रश्न मांडला, तिथे सुद्धा त्या सर्व लोकांनी तिथे तोच प्रश्न मांडला. उमरखेडला होतो, उमरखेडच्या मध्ये सुद्धा प्रश्न मांडला. तिथे आमचे युवकाचे अध्यक्ष तालुक्याचे त्यांनी सुद्धा, फादरवाडीचे अध्यक्ष त्यांनी सुद्धा हा प्रश्न मांडला की सहस्त्रकुंड धरण ना, सहस्त्रकुंड धरण याला मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आपली सर्वांची भावना आहे हे जर धरण झालं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला शेतीसाठी सर्व अडचणी येईल, जसं तुम्ही सांगितलं तसं.
बिलकुल आम्हाला मार्गच नाही.
त्याच्यामुळे हे सहस्त्रकुंड धरण रद्द झालं पाहिजे. मी त्या गावात बोलताना सांगितलं, तेही सांगितलं की तुमचे जे इथे जे आमदार आहे, आमदारांनी विधानसभेचं अधिवेशन होते तिथं हा प्रश्न त्यांनी मांडला पाहिजे आणि मांडून सांगितलं पाहिजे हे जर तुम्ही धरण बंद रद्द करत नसाल तर मी इथं उपोषणाला बसतो, त्या विधानसभेच्या पायऱ्यावर तिथं उपोषणाला बसलो पाहिजे, आमदार तिथं बसते उपोषणाला. असं केल्याशिवाय हा होणार नाही. पण तरी पण आम्ही सुद्धा विरोधी पक्ष होऊन हा प्रश्न राज्य शासनाकडे मांडू. आदरणीय शरद पवार साहेबांच्या सुद्धा मी कानावर हा प्रश्न टाकीन. माझ्याकडे लेखी निवेदन त्या गावाच्या लोकांनी दिलं आहे.
तर हा प्रश्न मी शरद पवार साहेबांच्या सुद्धा कानावर टाकीन, त्यांनी सुद्धा आपले शब्द त्या निमित्ताने टाकून या बाबतीत राज्य शासनाने याबाबत निर्णय घेण्यासाठी आपण त्यांना भाग पाडण्यासाठी तुमची सुद्धा ताकद एकजुटीची पाहिजे. एकत्र येऊन तुम्ही सुद्धा या प्रश्नासाठी भांडले पाहिजे. मला दुसरं म्हणजे याच्या बाबतीत कोणाचं दुमत दिसलं नाही की हे झालं पाहिजे म्हणून एकही माणूस मला भेटला नाही सकाळपासून. त्याच्यामुळे तुम्ही हा प्रश्न सुद्धा सातत्याने लावून धरला पाहिजे. आम्ही सुद्धा विरोधी पक्ष म्हणून हा प्रश्न तुमचा लावून धरू एवढं आजच्या प्रसंगी ते सांगतो. आणि आपल्या या ठिकाणी आपल्या गावाला भेट देणाऱ्या योगाला त्याबद्दल आपलं सर्वांचं इथे मी आभार मानतो. काकाजींनी अतिशय चांगल्या शब्दामध्ये या ठिकाणी ज्या भाग अडचणी आहेत त्या इथे सांगितल्यात आणि त्याच्यामुळे अवश्य आम्ही यासाठी या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरायला लागलं तरी रस्त्यावर उतरू एवढं आजच्या वेळेस सांगतो आणि माझे दोन शब्द संपले.
साहेब, आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे जीवन मरणात, आणि त्याच्यानंतर आता खाली धरण सोडल्यावर तर मग आम्हाला तर उठत नगरवाल्यांना आंदोलन केलं होतं आमच्या धरणात पाणी येऊ द्या. अन्याय अन्याय म्हणजे आम्ही कमी पडायलो.
ते आम्ही
आज पन्नास एवढं पंचावन्न टक्के पाणी तुम्ही धरणात ठेवलं नसतं तर एवढे हाल आमचे झाले नाही.
मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोललो या विषयावर, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला कलेक्टरनं रिझर्वेशन केल्याच्या नंतर आम्हाला ते रिझर्व ठेवतो म्हणले, पण ते आम्ही पिण्याचं पाणी म्हणून ठेवतो म्हणले, पण तुमच्या जिल्हा परिषदचे सीओ पैसेच भरत नाहीत म्हणले, आतापर्यंत एकदाही पैसे नाही भरले म्हणले, तरी आम्ही पाणी सोडतो म्हणले.
तुम्ही रेकॉर्ड पहा
तर या जिल्हा परिषदच्या सीओनं आणि कलेक्टरनं पैसे तरी भरायला पाहिजे.
भया, पंचावन्न टक्के गेल्या वर्षी बेचाळीस टक्के होतं पाणी, नाही सोडलं. यावर्षी पंचावन्न टक्के पाणी धरणामध्ये होतं, सोडलं नाही.
बावन्न.
आणि आता पहिलेपासून.
आम्ही आज राज्याचे गृहमंत्री आले होते. आपल्या पूर परिस्थितीत आम्ही जवळपास उमरखेड तालुक्यात सर्वीकडे फिरलो. चातारी असो की आपला आपला मतखंडाचा पूर्ण पट्टा सर्व गावं फिरून द्यायला, पूर परिस्थितीची पाहणी करून द्यायला आपल्या भागातला सर्व पाहणी केली त्यानं. आणि त्यानं सर्व पाहणी केल्यावर त्याच्या लक्षात आलं की पुरानं सर्व गेलेलं आहे उमरखेड तालुक्यातले. आणि त्यानं पाहिल्यावर असं त्यानं विचारपूस केली शासनाकडे. त्यानं आज शासन जसं आज साडेसात साडेआठ हजार रुपये देतो म्हणलं तर त्यानं सांगितलं की आमच्या काळात हा आहे छत्तीस सदतीस हजार रुपये होतं हेक्टरी आणि तीन हेक्टरचा मर्यादा होती. या सरकारची दोन हेक्टरचीच मर्यादा आहे आणि साडे साडेआठच हजार रुपये अनुदान देण्याची आश्वासन दिलेलं आहे.
राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख आले होते, त्यांच्या पुढे आपण कोणत्या व्यथा मांडल्या?
त्यांच्यापुढे आम्ही हे जे अतिवृष्टी झाली त्याबद्दल नुकसान भरपाई आणि विमा हे मिळाला पाहिजे. पावसाळ्यात नदीला पाणी सोडतात, उन्हाळ्यात तीन महिने नदी कोरडी ठेवतात, धरणामध्ये पंचावन्न टक्के पाणी शिल्लक ठेवतात आणि न धरण भरले की पाणी खाली पावसाळ्यात सोडतात. एक तर आमचं अतिवृष्टी नाही चाललं आणि धरणात पाणी धरणातलं पाणी सोडल्यामुळं आमचं त्यानंही नुकसान व्हायला.
आता जी परिस्थिती आहे पुराची, तर तुम्हाला आतापर्यंत कुठून शासनाच्या कुठल्या आदेश आले का, अ, सूचना आल्या का?
एकही कोणत्या शासनाचा आदेश नाही, परिपत्रक नाही किंवा कोण्या अधिकाऱ्यांना सांगितलं नाही.
तर आपली आता या पिकासंदर्भामध्ये नुकसान झालं त्या संदर्भात आपली शासनाकडे काय मागणी राहील?
हेक्टरी पन्नास हजार द्यावा आणि तीन हेक्टरची मर्यादा ठेवा. हे बिलकुल भिकारी होतील यायला, म्हणजे धरणी माय जागा देणार नाही, कुठं ठिकाण मिळणार नाही, जमीन मिळणार नाही, राहायला जागा मिळणार नाही. याच्यासाठी शासनानं विरोधी पक्षानं हे धरण रद्द करावं.